नमस्कार, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवीन पदार्थ केळं जास्त घरी केळं आणली की जास्त पिकलेली असतात, ती काय आपण टाकून देतो, त्याच्यापेक्षा त्याचा उपयोग म्हणून मी हा तुम्हाला नवीन पदार्थ दाखवणार आहे. कर्नाटकी पदार्थ आहे केळाचे बन्स. ही पिकलेली केळं आहे, त्यासाठी काही जास्त साहित्य लागत नाही. केळं घ्यायची पिकलेली, मीठ जरा, पिठी साखर आणि लोणी म्हणजे बटर घेतलं तरी चालतं आणि मैदा, एवढं साहित्य लागणार. आता त्यासाठी लागणारं साहित्य मी सांगितलेलं आहे तुम्हाला, कसं करायचं ते आता दाखवणार. करून घ्यायचं आपण. दोन केळाचं करूया आपण. आता कुस्करायला लागले, त्यात थोडं मीठ घालूया आणि थोडं बटर पण घालायचं. त्यात मैदा घालायचा, त्यात मावल तेवढा मैदा घालायचा पिठात. आणि हे पीठ मळून घ्यायचं आपण. आता तेल कडक ठेवते तोपर्यंत. गॅस चालू केलेला आहे आता. आता यात मैदा घालून लोणी घालून आपण मळलेला आहे, त्यात आता पिठी साखर घालूया. केळं गोड असतात तरी पण आणि थोडी घालूया आपण त्यात. कर्नाटकी पदार्थ आहे केळाचे बन्स, म्हणजे केळाची पुरीच म्हणायची. हे असे गोळे करून ठेवायचे आणि पुरीसारखं जरासं मोठं असं लाटायचं. पुरीपेक्षा जरा मोठं लाटून घ्यायचं, गोळे करून घ्यायचे त्याचे. म्हणजे पुरीच म्हणायची केळाची, पण हा कर्नाटकी पदार्थ आहे. अशी लाटून घ्यायची पुरीपेक्षा जरा मोठी, ते जरा मऊच होते, अशा पद्धतीनेच होते ते. आता पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत मी, तेल काढलेले असतात, त्यात सोडूया आपण.
किती छान फुगायला लागल्यात बघा. घरी खायला केळं आणली की जास्त पिकलेली असली तर ती वाया घालवण्यापेक्षा असा उपयोग केलेला चांगला. बघा किती सुंदर दिसायला पुऱ्या. हा कर्नाटकी पदार्थ आहे, केळाचे बन्स. केळं वाया घालवण्यापेक्षा जास्त केळे पिकले की असा पदार्थ करायचा आपण. तळलेले आहेत, आता काढूया आपण. ही रेसिपी आता तयार आहे. केळाचे बन्स म्हणजे पिकलेल्या केळापासून केलेल्या पुरी म्हणायचं. कर्नाटकी पदार्थ आहे, केळाचे बन्स असं म्हणतात. छान होतात. आणि ही खोबऱ्याची चटणी केलेली आहे. खोबऱ्याच्या चटणीवर खावा तुम्ही, किंवा तुम्हाला कुठल्या लसणाची चटणी किंवा कुठलीही चटणी आवडेल त्याच्यावर खावा. मी खोबऱ्याची चटणी केलेली आहे. अशा पद्धतीने करून बघा, एकदम छान होते. आणि आवडलं तर कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार, thank you.